नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी नांदुरा येथे रणरागिणी लिनेस क्लबतर्फे माँ से बेटी सवाई सत्कार सोहळा उत्साहात संपन्न. नांदुरा येथील रणरागिणी लिनेस क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेला माँ से बेटी सवाई सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंददायी वातावरणात पार पडला. समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी सौ. ज्योतिताई सुनील भाऊ तांदळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत रणरागिणी ग्रुपच्या वतीने प्रज्ञाताई तांदळे यांच्या पुढाकारातून भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. माँ से बेटी या संकल्पनेतून आईकडून मुलीकडे जाणारी संस्कारांची परंपरा, कर्तृत्व आणि समाजसेवेची प्रेरणा यांचा गौरव करण्यात आला. या उपक्रमामुळे महिलांमध्ये आत्मविश्वास आणि सामाजिक जाणीव वृद्धिंगत होत असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. सत्काराला उत्तर देताना सौ. ज्योतिताई सुनील तांदळे यांनी रणरागिणी ग्रुप व प्रज्ञाताई तांदळे यांचे मनःपूर्वक आभार मानले. हा सन्मान माझ्यासाठी अभिमानाचा क्षण असून यामुळे सामाजिक कार्याची प्रेरणा अधिक दृढ झाली आहे, असे त्या म्हणाल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी रणरागिणी लिनेस क्लबचे कौतुक केले. महिलांच्या सक्षमीकरणासाठी अशा उपक्रमांची आवश्यकता असल्याचे मतही यावेळी व्यक्त करण्यात आले.